घेण्याची गोडी नाही, ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असूनही चालत नाही, तयास मानव म्हणावेत का? ओळखलंस का? मी सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील खंडोजी नेमाजी पाटलांची मी कन्या. मी अवघ्या नवव्या वर्षी फुले घराण्यात गेली आणि मला हळूहळू कळू लागलं की ज्या माणसाशी माझा विवाह झालाय तो माणूस काही साधा माणूस नाही, की तो माणूस जगाला ऊर्जा देणारा एक क्रांती सूर्यच आहे. पण त्यावेळी बायांना उंबरा ओलांडायची पद्धत नव्हती. आपण बरं आणि आपलं घर बरं आणि घरातील सून, स्त्री पुरुष उच्च नीच असा लई भेदभाव होता त्यावेळी. पण त्याच्यावरती एकच उपाय होता, तो म्हणजे शिक्षण. शिक्षण घ्या. एकदा ज्योतिबा फुले माझ्याकडे पाटी आणि पेन्सिल घेऊन आले आणि मला म्हणाले, सावित्री, आजपासून मी तुला शिकवेल. शिकलीस बघा सावित्री, लिहायला शिकली, वाचायला शिकली, सगळं शिकली. मग आम्ही एका मुलाला दत्तक घेतलं, त्याचं नाव ठेवलं यशवंत. यशवंत मोठा झाला, त्याचं स्वप्न होतं मला डॉक्टर व्हायचं. आम्ही त्याला डॉक्टरही बनवलं. एकदा पुण्यात प्लेगचा आजार पसरला. मग आम्ही यशवंतला सांगितलं, यशवंत, आता आपल्याला हॉस्पिटल उघडायला हवं. मग आम्ही हॉस्पिटल उघडलं. आम्हाला काय माहिती होतं हा प्लेग एक ना एक दिवस आम्हाला होणार आहे, यशवंतला पण होणार आहे. पण आम्ही जगलो कशासाठी? या जगासाठीच ना. मग मी मुलींसाठी पहिली शाळा उघडली. लोक माझ्यावरती दगड, चिखल, शेण काही पण फेकत होते, पण मी तो फुलांचा वर्षाव समजून सहन करत होते. धन्यवाद.
स्त्री शिक्षणाचा रचला तुम्ही पाया, शब्दही अपुरे पडती तुमचे गुण गाया. स्त्री शिक्षणाचा रचला तुम्ही पाया, शब्दही अपुरे पडती तुमचे गुण गाया. विधवा अनाथांच्या तुम्ही बनल्या आई, त्रिवार वंदन करतो तुम्हाला सावित्रीबाई. यानंतर आपल्या समोर एक सुंदर गीत घेऊन येत आहे मयुरी व तिच्या सहकारी.
सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? मुलगी घराबाहेर पडली तेव्हा पातक घडायचा. मुलगी शाळेत गेली तर तेव्हा धर्म बुडायचा. मुलगी घराबाहेर पडली तेव्हा पातक घडायचा. मुलगी शाळेत गेली तर तेव्हा धर्म बुडायचा. फक्त चूल आणि मुलं हे विसरली असती का? फक्त चूल आणि मुलं हे विसरली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? सन अठराशे अठ्ठेचाळीस ला पहिली पुण्याला शाळा काढली. अंधश्रद्धा रीती रिवाज जुलमी बंधने ती तोडली. सन अठराशे अठ्ठेचाळीस ला पहिली पुण्याला शाळा काढली. अंधश्रद्धा रीती रिवाज जुलमी बंधने ती तोडली. स्त्री शिक्षणासाठी पाटी हाती दिसली असती का? स्त्री शिक्षणासाठी पाटी हाती दिसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? धन्यवाद.
भारत मातेच्या लेकी दिली तू सुखाला आहुती. उदाहरण्या भारत मातेच्या लेकी दिली तू सुखाला आहुती. सावित्री तुझ्यामुळेच तेवत आहे आज जगती ज्ञानज्योती. सावित्री तुझ्यामुळेच तेवत आहे आज जगती ज्ञानज्योती. यानंतर मी आपल्या समोर मनोगत व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करते गायत्री कामठे हिला.
आपण सर्व सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त इथे जमलेलो आहोत. सावित्रीबाई फुलेंना विनम्र अभिवादन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. तीन जानेवारीला करू नमन क्रांती ज्योतीला सावित्रीबाईच्या जन्मदिनाला मान मिळाला. मी आपल्या समोर सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगण्यासाठी उभी आहे. सावित्रीबाई जन्माला आल्या, त्या शिकल्या हे बोलायला वाचायला खूप सोपे आहे, पण त्याच्या परिस्थितीत शिकल्या याचा जर आपण आढावा घेतला तर खऱ्या अर्थाने त्या कोण होत्या हे आपल्याला कळेल. अहो, ज्या काळात मुलींना शिकवलं जात नव्हतं, मुली जन्माला येणं हेच पाप मानलं जायचं, स्त्रियांना अबला समजलं जायचं, कारण त्याच काळात तेथील करवट लोकांना हे माहिती होतं की तेथील अबला नारी जर सबला झाली तर तेथील करवट लोकांचा तबला वाजवल्याशिवाय ती राहणार नाही. अशा अंधाऱ्या काळात एका वाघिणीचा जन्म झाला. ती म्हणजे कोण, तर सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले यांचा विवाह वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. विवाहानंतर ज्योतिबा फुलेंनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले व एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्याच्या बुधवार पेठेत त्यांनी महिलांसाठी पहिली शाळा सुरू केली.
सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणासाठी अहोरात्र झटल्या व काव्य फुले बाभनकशी असे काव्यसंग्रह लिहून समाजजागृती केली. शेवटी दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी सावित्री नावाची ज्ञानज्योत विझली. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अनंत यातना शिकवलेस तू स्त्रियांना, धन्य धन्य होतो आम्ही थोरवी तुझी गाताना, थोरवी तुझी गाताना. यानंतर आपल्या समोर मनोगत व्यक्त करण्यासाठी येत आहे मृणाली धवसे.
नमस्कार, माझे नाव मृणाली भास्कर धवसे, वर्ग नववी, तुकडी कडची विद्यार्थिनी. आज आपण इथे सर्व सावित्रीबाई फुले यांच्या जय जयंतीनिमित्त एकत्र आलो आहोत. सातारा जिल्ह्यातील नायगावी नायगावी तीन जानेवारी अठराशे एकतीस साली सावित्रीबाईंचा जन्म झाला. जिच्यामुळे स्त्री ही माणूस आहे, तिला स्वतःचे तिला चूल आणि मूल सोडून स्वतःचे अस्तित्व आहे असं सांगणारे सावित्रीबाई फुले असं सांगणारे सावित्रीबाई फुले पुढे जाऊन पुढे जाऊन त्या शिक्षिका झाल्या. भारत देशातील पहिल्या महिला शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले होत्या. इसवी सन अठराशे चाळीस रोजी सावित्रीबाईंचा विवाह ज्योतिराव फुले यांच्याशी झाला यांच्याशी झाला. सावित्रीबाईंना एकच स्वप्न होतं की आपण शिक्षिका व्हावं. त्या मुलींना घरात बसून काही फायदा नाही काही फायदा नाही म्हणून त्या मुलींना शिकवण्यासाठी त्यांनी अपार कष्ट घेतले. ज्योतिराव हे त्यांच्या पाठीशी होते, परंतु लोकांनी त्यांना शिक्षणासाठी खूप असा खूप असा त्रास दिला. दगड धोंडे असे अंगावर फेकले. शि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना आज खूप असं धन्यवाद.
स्त्रियांच्या शिक्षणाची सावित्री तूच कैवारी, स्त्रियांच्या शिक्षणाची सावित्री तूच कैवारी, तुझ्यामुळेच दैवत शिकत आहे आज प्रत्येक नारी, तुझ्यामुळे शिकत आहे आज प्रत्येक नारी. यानंतर मी मनोगत व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करते मयुरेश फुके याला.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव मयुरेश आहे. आज तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांची आज जयंती आहे. हा दिवस आपण बालिका दिन म्हणून साजरा करतो. सर्वांना माहित आहे की सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या शिक्षिका होत्या. त्यांनी मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. एक शिक्षित मुलगी सुशिक्षित पिढी घडवते. बालिका दिन आपल्याला समाजातील मुलींचे महत्त्व सांगतो. सावित्रीबाई फुले यांचा विवाह अवघ्या नवव्या वर्षी झाला होता. विवाहानंतर ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाई फुले यांना लिहायला वाचायला शिकवले. त्या
स्त्री शिक्षण म्हणजे पाप मानले जात होते. स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवल्या ज्ञानाच्या ज्योती, स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणून तर आज जगती अमर आहे सावित्री, अमर आहे सावित्री. जय हिंद, जय भारत.
मी भाषण करणार नाही, ताट बसा. सगळे काय खाली मान घालून का बरं बसले होते? काय झालं खाली मान घालायला? हा, आज क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे आणि आपण या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांच्या भाषणातून आपण सावित्रीबाई फुलेंची महती या ठिकाणी सगळ्यांनी ऐकलेली आहे. तत्कालीन परिस्थितीमध्ये प्रस्थापित त्या ठिकाणी जे प्रस्थापित लोक होते त्या काळामध्ये, तत्कालीन काळामध्ये त्यांनी स्त्रियांसाठी सर्व दार बंद केली होती. त्या काळामध्ये सावित्रीबाई फुले यांनी जे काही शिक्षणाचं कार्य केलं आहे त्या कार्याला इथे कुठेही कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी त्यांनी तडजोड न करता स्वतःच्या अंगावरती शेणगोळे झेलून प्रस्थापितांच्या शिव्याशाप घेऊन जे कार्य केलेलं आहे त्या कार्याला कुठेही आताच्या कार्य समाजकार्य करणाऱ्या लोकांना जोड नाही आहे. एवढं सुंदर असं आणि एवढं मेहनतीचं काम यांनी केलंय म्हणून या ठिकाणी एवढ्या मुली जे दिसताय त्या सर्व मुली आज सावित्रीबाई फुले यांच्यामुळे शाळेमध्ये आहेत आणि मी सुद्धा या ठिकाणी जी आहे उभी ती सावित्रीबाई फुले यांच्यामुळेच इथे या ठिकाणी उभी आहे आणि तुमच्या समोर दोन शब्द तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याविषयी आज सांगत आहे. सगळ्यांनी ताट बसा, पाच मिनिटं मेडिटेशन करा आणि सावित्रीबाई फुले यांच्या कार्याचं आपल्या मनामध्ये पाच मिनिट गुणगान करा. असं त्याकडे बघून हात वर केलेले आहेत, समजलं? ताट बसा, दोन ते तीन मिनिट मेडिटेशन करा.